तर तुम्हाला सांगायचं राहून गेलं की मी नवीन मोबाईल घेतलेला आहे आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या क्वालिटीवरूनच कळालं असेल. तर खरंच व्हिडिओची क्वालिटी आता छान आहे का सांगा, कारण आत्तापर्यंत स्वतःवरती खर्च केलेला एवढा मोठा खर्च आहे. मला वाटतं तर अगोदर जो माझा फोन होता त्याच्या 4 फोन आले असते, त्यात एवढा महाग फोन बसला. तर आता यूट्यूबला सक्सेस व्हायचंच आहे, मोबाईलची किंमत वसूल झाली पाहिजे. आणि तुम्हाला व्हिडिओची क्वालिटी चांगली वाटली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला वाटेल हां ठीक आहे. खरं तर मी मोबाईल घेणार नव्हते, पण यांनी खूप मागं लागले होते, कारण माझा मोबाईल असंही बंद पडत होता सारखा सारखा, स्टोरेजचा प्रॉब्लेम होता. एक व्हिडिओ बनवला 2-3 मिनिटाचा की पहिला व्हिडिओ डिलीट करावा लागायचा, त्यावेळेस दुसरा व्हिडिओ आपण अपलोड करू शकत होतो किंवा शूट करत होतो, तर असं व्हायचं. त्यानंतर हँग खूप होत होता. मी घेताना पण सेकंड हँड घेतला होता 8,500चा, तर म्हणून मला मोबाईल घ्यावाच लागला आणि कामही मी मोबाईलवरून करते, त्यामुळं गरजेचा होता. तर त्या मोबाईलसोबत मला काय काय मिळालं सांगते. आता हे बॉक्स आहे, हे मी आणलं की वापरायला काढलं. खरं तर गावाला ज्यावेळेस मी गेले ना त्याच दिवशी जाताना, म्हणजे 11ची गाडी होती आणि 10:30ला माझा जुना फोन बंद पडला आणि मी मोबाईल पटकन घेतला. त्यामुळं मी तुम्हाला दाखवलं नाही किंवा सांगितलं नाही की मी मोबाईल घेतला. तर त्या मोबाईलसोबत मला काय काय मिळालं सांगते. हे ट्रायपॉड, हे माझ्या खूप कामाला आलं. आता 5-6 दिवस झालं ज्या काही रेसिपी शूट होत आहेत ते या ट्रायपॉडमुळं खूप फायदेशीर आहे, मला खूप आवडलं, खूप छान. खरं तर हे असं खुलतं, म्हणजे असं आता काढत नाही, राहू दे. <laughs> हे खुलतं, हे सगळं खुलून व्यवस्थित ह्या बॉक्समध्ये बसलं होतं, बघू शकता. तुम्हाला हा स्टँड घ्यायचा असेल ना तर हे बघा, हा स्टँड घ्यायचा असेल तर मी लिंक देते इथे, तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. खूप युजफुल आहे. म्हणजे इथे मोबाईल लावला की थोडं असं केलं, आपण किचनवरती ठेवलं की आपलं जे भांडं शूट करायचं आहे, जे व्हिडिओ शूट करायचं आहे, तो ह्यानी खूप छान पद्धतीने शूट होतो ट्रायपॉडपेक्षा. पहिलं ट्रायपॉड एवढं मोठं, ते हायटेड मला किचनवरती ठेवणं अवघड होतं. त्यानंतर आणखीन एक वस्तू मिळाली, आणखीन एक ट्रायपॉडच मिळालं, ते म्हणजे हेही tripod, selfie stick with tripod. त्याचा ट्रायपॉड म्हणून मी वापर केला. खरं तर ही सेल्फी स्टिक होती. तर हे असं आहे. त्यानंतर हे इथपर्यंत मोठं होतं, ओके, असा एवढा मोठा होतो. तर हे ट्रायपॉड म्हणूनही वापरू शकतो आपण. हे बघा, हे असं, याचीही लिंक मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. तुम्हाला प्रॉडक्ट दिसत असेल इथे, मी टॅग करते प्रॉडक्ट, दोन्ही ह्याची प्रॉडक्ट मी टॅग करते, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. हेही खूप छान आहे आणि हे असं ट्रायपॉड म्हणून पण वापरू शकतो किंवा हे असं बंद करायचं. इथे एक बटन आहे आणि या सेल्फी निघते. काय कनेक्शन आहे मलाही नाही कळलं. मोबाईल इथं लावल्यावर इथं बटन दाबल्यावर सेल्फी निघते, पण निघते. आपल्या मोबाईलचं कॅमेरा बटन कसं प्रेस होतं मलाच नाही कळलं, पण होतं. म्हणजे हे निघतंही, हे बटनही निघतं. हे बघा, तरी कसं होतं मला माहीत नाही, पण होतं. सेल्फी काढून बघितले मी. त्यानंतर ह्याचा सेल्फी स्टिक म्हणूनही वापर असं आपण करू शकतो.
बघितलं? असं खूप भारी आहे, मला ही खूप आवडलं. हेही मी प्रॉडक्ट टॅग करते आहे. हेही फ्री मिळालं मोबाईलसोबत आणि हे एवढंच होतं. पॉकेट फ्रेंडली आणि खूप छान मस्त आहे. हातात मोबाईल पकडून व्लॉगिंग करण्यापेक्षा हे खूप छान आहे. तिसरं गिफ्ट मिळालेलं आहे, हे आहे नोवाचं हेअर ड्रायर. तर मला आधीच केस एवढे एवढेसे उरले आहेत, तरी पण आता मिळाले म्हणून घेतलं. हे आहे नोवाचं हेअर ड्रायर, उत्तम आहे, मस्त आहे आणि खूप छान आहे, चालू पण आहे. हलकी क्वालिटी शेवटी गिफ्ट मिळाले, पण खूपच सुंदर आहे आणि काम करतं आहे खूप छान. तर तुम्हाला हेही घ्यायचं असेल तर हे देखील मी इथे प्रॉडक्ट टॅग केलं आहे. कोणत्या दुकानातून घ्यायचा आहे मोबाईल किंवा हा कुठून घेतला, तर मी माणिक मोबाईल शॉपिंगमधून घेतलेला आहे आणि ते मुंढवा रोडला आलेलं आहे, सॉरी केशवनगर मांजरी रोडला हे शॉप आलेलं आहे. तर तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता, बघू शकता. ही बघा, माणिक मोबाईल शॉपिंगमधून मी हे घेतलं आहे. तर तिथे खरंच योग्य दरात तुम्हाला मोबाईल मिळतात, ऑनलाईनपेक्षा छान मिळतात आणि सर्व्हिस मेन छान आहे त्यांची. तर तुम्ही जाऊन तिथून घेऊ शकता, ऑर्डर करू शकता तिथनं मोबाईल. आणि जे कोणी बघत असतील मांजरी रोडवरून हा व्हिडिओ, तर त्यांनी तिथे जाऊन घेऊ शकता. खूप छान मिळते सर्व्हिस इथली. आणखीन एक गिफ्ट मिळालं, ते अंशच्या पप्पांनी घेऊन टाकलं, ते म्हणजे ब्लूटूथ. असे मला टोटल 5 गिफ्ट मिळाले होते, त्यातलं एक ह्यांनीच ब्लूटूथ घेतलं, त्यामुळं ते आता दाखवू शकत नाही. कुठे गेलं काय माहीत, कुठे गेलो
आहे ऑफिसमध्ये.
ब्लूटूथ?
ऑफिसमध्ये ठेवा.
ऑफिसमध्ये. छान, म्हणजे ह्यांना दिलं की ते ऑफिसमध्येच जातं. तर खूप छान गिफ्ट्स मिळाले मला. 5 नाही, मला 4च मिळाले गिफ्ट्स. तर मला 4 गिफ्ट्स मिळाले, खरं तर 5 गिफ्ट्स होते, पण ह्यांनी जे ब्लूटूथ घेतलं ते त्यामध्ये इन्क्लूड नव्हतं. त्यांनी चेंज करून 2 गिफ्टला 1 गिफ्ट असं करून ते ब्लूटूथ घेतलं. तर ही अशी शॉपिंग झाली माझी. पहिल्यांदा स्वतःवर एवढा मोठा खर्च केला असं वाटतं. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फक्त व्हिडिओच्या क्वालिटीसाठी एवढा खर्च केला आहे, त्यामुळं प्लीज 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 भरभरून प्रेम द्या मला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर करायचं हे टार्गेट ठेवलं आहे मी. आणि तुमच्या कमेंट्सची खूप गरज आहे मला. तुम्ही कमेंट केल्याशिवाय मला समजणार नाही व्हिडिओ कसे वाटत आहेत तुम्हाला माझे. आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे प्रॉडक्ट तुम्हाला पाहिजे असतील तर मी प्रॉडक्ट टॅग करते, तुम्ही घेऊ शकता. मला जे नवीन यूट्यूबर बनणार आहेत ना त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. आणि हे 2 1000-1200चं ट्रायपॉड घ्यायची काही गरज नाही.
जसं मी तुम्हाला म्हणाले, मी ज्यावेळेस यूट्यूबला स्टार्ट केलं त्यावेळेस माझ्याकडे ट्रायपॉड नव्हते, मी काहीच खर्च नव्हता केला, सेकंड हँड फोनवरती यूट्यूब सुरू केलं होतं. आता हल्ली भरपूर यूट्यूबर जे आहेत ना ते पैसे घेऊन व्हिडिओ बनवत आहेत, व्हिडिओ बनवायला शिकवत आहेत किंवा यूट्यूबर बनायला शिकवत आहेत. तुम्हाला जर यूट्यूबर बनायचं असेल तर मला कॉमेंट खूप साऱ्या करा, मी फ्रीमध्ये क्लासेस सुरू करेन. चला, बाय बाय.